पॉलिसी बाजार पे कार।
नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचे सहर्ष स्वागत Winsdom I A S आपल्या digital e learning online platform अर्थात यूट्यूब चॅनलवरती. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आरती मॅडम, गुड मॉर्निंग. आणि सर्वांना दिलगिरी देखील व्यक्त करतो, लेक्चरला थोडासा विलंब झाला, टेक्निकल इश्यू येत होते लाईव्ह लेक्चर येण्यामध्ये. चला, जेमतेम एक साधारणतः बराचसा वेळ लागला. चला प्लीज सर्वांनी समजून घ्यायला सहकार्य करा, टेक्निकल इश्यू येत असतात आधीमध्ये. आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आजच्या सेशनमध्ये एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू जेवढे काही इम्पॉर्टंट न्यूज असतील त्या प्रत्येक न्यूजचं डिटेल विश्लेषण आपण बघणार आहे. सोबतच एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू त्यावरती तयार होणारे जे काही संभाव्य सर्व प्रश्न असतील त्याचा आपण आढावा घेणार आहे. जाणून घेऊया आजच्या सेशनमध्ये आपण नेमकं काय काय अभ्यासणार आहे. एक म्हणजे राष्ट्रीय क्रीडा दिन, त्या संदर्भात केंद्रीय क्रीडा मंत्र्याकडून आवाहन करण्यात आले की राष्ट्रव्यापी हा क्रीडा दिन साजरा करू त्या त्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रीय क्रीडा दिन समजून घेणार आहे दिनविशेष या घटकांतर्गत. सोबतच मेजर ध्यानचंद यांच्याबद्दल देखील आपण समजून घेणार आहे. ठीक आहे. त्यानंतर विज्ञानधारा नावाचं केंद्र सरकारने एक योजना सुरू केलेली आहे, त्या योजनेला मंजुरी दिलेली आहे. तर शासकीय चर्चेतील शासकीय योजना या घटकाचा भाग म्हणून आपण हा न्यूज अभ्यासणार आहे. त्यानंतरनं महाराष्ट्र राज्याचा मंत्रिमंडळाने बरेचसे निर्णय घेतले, त्या बरेचसे निर्णयापैकी दोन महत्त्वपूर्ण निर्णय आपल्यासाठी कामाचे आहेत एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. एक म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राच्या धर्तीवरती सुधारित नवीन राष्ट्रीय निवृत्ती योजना वेतन योजना जाहीर करण्यात आलेली आहे, ती योजना लागू करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आपणासाठी हा एक महत्त्वपूर्ण न्यूज आहे. ठीक आहे, एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू देखील इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही सगळेजण स्पर्धा परीक्षा अभ्यास करता म्हणजेच राज्य सरकारच्या सेवेमध्ये येण्यासाठी इच्छुक आहात, तुमच्यासाठी देखील एक गुड न्यूज असणार आहे. म्हणजेच केंद्राच्या धर्तीवरती राज्यामध्ये राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू होणार आहे. त्यानंतरनं मंत्रिमंडळाने अजून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे ज्येष्ठ नागरिक महामंडळाची स्थापना करण्याचा एक डिसिजन घेतलेला आहे. असे आजच्या सेशनमधले exam point of view important असणारे सर्व न्यूज, सर्व मुद्दे आपण या ठिकाणी कव्हर करणार आहे. जाणून घेऊया पहिला महत्त्वपूर्ण न्यूज. त्या न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन, दरवर्षी डॅश डॅश हा जो दिवस आहे तो राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून उत्तर द्याल. मी हा न्यूज का चर्चेमध्ये त्याबद्दल सांगेन. तर लक्षात घ्या मित्रांनो, केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री म्हणून कार्यरत असणारे, सोबतच त्यांच्याकडे अतिरिक्त एक काम पद दिला गेला आहे मनसुख मांडवीय यांच्याकडे. म्हणजे सध्याचे डॉक्टर मनसुख मांडवीय यांच्याकडे दोन खात्याचे मंत्रीपद आहे. एक म्हणजे केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय आणि दुसरं म्हणजे श्रम आणि रोजगार मंत्रालय. ठीक आहे, तर आता त्यांनी काय केलेलं आहे, संपूर्ण देशातील नागरिकांना राष्ट्रीय क्रीडा दिन दिनानिमित्त किमान एक तास तुम्ही मैदानी खेळामध्ये सहभागी व्हा अशा स्वरूपाचं आव्हान या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय मित्रांनो, बरोबर का? रेणुका मॅडम बरोबर आन्सर. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, एकोणतीस ऑगस्टला दरवर्षी राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो. तर दिनविशेष या घटकांतर्गत महत्त्वपूर्ण असणाऱ्या, तसं पाहता दर दररोज कोणता ना कोणता दिनविशेष असतो, मग तीनशे पासष्टच्या तीनशे पासष्ट आपण लक्षात ठेवायचे का? तसं नसून जे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वपूर्ण आहेत असेच आपल्याला दिनविशेष लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर लक्षात घ्या मित्रांनो, राष्ट्रीय क्रीडा दिन दरवर्षी एकोणतीस ऑगस्टला साजरा करतात, बरोबर. तर आंतरराष्ट्रीय बरं एकोणतीस ऑगस्टलाच का साजरा करतात आणि हा दिवस का सेलिब्रेट केला जातो? कारण आंतरराष्ट्रीय पातळीवरील देशाचा जो नावलौकिक आहे, म्हणजे देशाला नावलौकिक मिळवून देणारे जे खेळाडू आहेत, क्रीडापटू आहेत, तर त्यांचं योगदानाचं गौरव करण्यासाठी दरवर्षी राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो. दोन हजार चोवीस या वर्षासाठी राष्ट्रीय क्रीडा दिनाचा थीम काय आहे? शांततापूर्ण आणि सर्वसमावेशक समाजाच्या प्रचारासाठी खेळ हे थीम आहे किंवा संकल्पना आहे. कशाचा? राष्ट्रीय क्रीडा दिनाचा. हॉकीचा जादूगार म्हणून ओळखले जाणारे मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त, म्हणजे त्यांचा जो जन्म आहे एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे पाचमध्ये झालेला आहे. तर त्यांच्या स्मरणार्थ मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त, ज्यांना मेजर ध्यानचंद यांना अजून एक टोपण नाव काय आहे, हॉकीचे जादूगार. हॉकीचा जादूगार म्हणून कोणाला ओळखलं जातं? मेजर ध्यानचंद यांना ओळखलं जातं. तर त्यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय क्रीडा दिन दरवर्षी एकोणतीस ऑगस्टला साजरा केला जातो. मेजर ध्यानचंद यांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये, त्यानंतर एकोणीसशे बत्तीसमध्ये, त्यानंतर एकोणीसशे छत्तीसमध्ये असे सलग तीन वर्ष तीन ऑलिम्पिक्समध्ये हॉकीमध्ये म्हणजे भारताचा सुवर्ण भारताला सुवर्णपदक मिळवून दिलेलं आहे त्यांनी. कुणी? मेजर ध्यानचंद यांनी. तर बघा, मे मेजर ध्यानचंद खेलरत्न, अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेजर ध्यानचंद यांच्या नावाने एक महत्त्वपूर्ण असा क्रीडा क्षेत्रातला सर्वोच्च सन्मान दिला जातो. तर त्या पुरस्काराचं नाव लक्षात घ्या, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. आता हे त्यांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार देखील आपणासाठी महत्त्वपूर्ण यासाठी होतो. दोन हजार एकवीसमध्ये पूर्वीचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचं नाव वेगळा होता, तर एकंदरीत क्रीडा क्षेत्रातील त्यांचा कार्याचा दखल घेऊन त्यांचा सन्मान करण्यासाठी दोन हजार एकवीस या वर्षामध्ये केंद्र सरकारने त्या पुरस्काराच्या नावात बदल केला आणि मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार द्यायचा घोषित केलेला आहे. सगळ्यांनी लक्षात घ्या, ठीक आहे. तर आता एकंदरीत याबद्दल या एकंदरीत या न्यूजच्या अनुषंगाने अजून कोणते कोणते प्रश्न परीक्षेमध्ये विचारू शकतात बघा. दरवर्षी राष्ट्रीय क्रीडा दिन कधी साजरा करतात? एकोणतीस ऑगस्टला. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा भारतातला सर्वोच्च क्रीडा सन्मान कोणत्या मंत्रालयाकडून दिला जातो? दरवर्षी केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाकडून हा पुरस्कार दिला जातो, ठीक आहे. त्यानंतर ना आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना हा पुरस्कार दिला जातो, ठीक आहे. त्यानंतर बघा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचं सुरुवातीचं नाव काय होता? तर तुम्ही लक्षात घ्याल, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार असं सुरुवातीचं नाव होता आणि राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचं नामांतरण मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं कोणत्या वर्षी करण्यात आला, हे वर्ष जर तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं तर सांगता यायला पाहिजे, दोन हजार एकवीसमध्ये नामांतरण करण्यात आलेलं आहे. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे? चलो, त्यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण न्यूज, त्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन, विज्ञानधारा योजना खालीलपैकी कुणी सुरू केले आहे? पर्याय क्रमांक एक महाराष्ट्र राज्य, पर्याय क्रमांक दोन भारत सरकार, पर्याय क्रमांक तीन मध्य प्रदेश सरकार, पर्याय क्रमांक चार कर्नाटक राज्य सरकार. या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून सांगाल. तर बघा, त्या अनुषंगाने या न्यू क्वेश्चनच्या अनुषंगाने जो चर्चेमध्ये आज न्यूज आहे तो आपण पहिल्यांदा अभ्यासूया. केंद्रीय मंत्रिमंडळाने आता केंद्रीय मंत्रिमंडळ हा शब्द दिसतोय, ह्याचा अर्थ विज्ञानधारा योजना केंद्र सरकारशी संबंधित असू शकते. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, बऱ्याचशा क्वेश्चनचं आन्सरचं काही स्टेटमेंट वाईज व्यवस्थित रीड करून आता आता विज्ञानधारा योजना कुणी सुरू केला ह्या ह्याच्यामधनं काही लॉजिक असा लागतोच असा नाही आहे. ठीक आहे, तर पण बऱ्याच वेळा एक्झाममध्ये असे काही स्टेटमेंट दिलेले असतात प्रश्नामध्ये, ते प्रश्न व्यवस्थित केअरफुली रीड केला की लॉजिक लावून आपण आन्सर जरी माहीत नसेल तर आन्सर आपण लॉजिकने लावू शकतो. ठीक आहे, असं होऊ शकतंय, प्रत्येक वेळेस होतंय असं नाही आहे. भारत सरकारने विज्ञानधारा योजना सुरू केलेली आहे म्हणून या प्रश्न उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. केंद्रीय मंत्रिमंडळाने चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस जो मंत्रिमंडळी बैठकी होती त्या बैठकीमध्ये तीन विविध योजनाचं एकत्रीकरण करून, ठीक आहे, विज्ञानधारा योजना लॉन्च केलेला आहे, सुरू करण्यास मंजुरी दिलेली आहे. सध्याचे विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री कोण आहेत? डॉक्टर जितेंद्र सिंह. त्यांच्याकडं राज्यमंत्री पद आहे विज्ञान आणि तंत्रज्ञानचं, मात्र त्यांच्याकडे स्वतंत्र प्रभार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर विज्ञानधारा या योजनेमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये संस्थात्मक आणि मानवी क्षमता निर्माण करणं, अनुसंधान आणि औद्योगिक विकास करणं या सगळ्या घटकांचा यामध्ये समावेश होतो. आता आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहे विज्ञानधारा योजनेबद्दल. तर लक्षात घ्या मित्रांनो, विज्ञानधारा योजनेमध्ये एकूण तीन योजनांचं एकत्रीकरण करून एक नवीन असा एकात्मिक केंद्रीय क्षेत्रातील योजना सुरू करण्यात आलेला आहे. मग त्या तीन योजना कोणत्या कोणत्या एकत्रीकरण करण्यात आलेले आहे? एक म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञान संस्थात्मक आणि मानवी क्षमता निर्माण योजना, ठीक आहे, पहिला. दुसरा म्हणजे संशोधन आणि विकास, तिसरा म्हणजे नवोन्मेष तंत्रज्ञान विकास आणि उपयोजन. या तीन योजनांचं एकत्रीकरण करून नवीन असा एकात्मिक केंद्रीय क्षेत्रीय योजना विज्ञानधारा योजना सुरू करण्यात आलेली आहे. अर्थात विज्ञानधारा योजनेची अंमलबजावणी कोणाकडून केली जाते तर केंद्रीय केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असणारा एक विभाग, त्या विभागाचं नाव आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग, department of science and technology अंतर्गत या योजनेची अर्थात विज्ञानधारा योजनेची अंमलबजावणी केली जाते. ठीक आहे, म्हणजे मित्रांनो शासकीय योजना या घटकांतर्गत आपल्याला परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारतात कुठल्या कुठल्या घटकावरती एखादी शासकीय योजना चर्चेमध्ये असेल तर लक्षात घ्या, ती शासकीय योजना कुणी सुरू केली, ती शासकीय योजना कधी सुरू केली, ती शासकीय योजनेचे लाभार्थी कोण आहेत, लाभार्थी, ठीक आहे, त्या शासकीय योजनेचा उद्देश काय आहे किंवा त्या शासकीय योजनेचा हेतू काय आहे, ती शासकीय योजना त्या शासकीय योजनेचं नाव काय आहे, ठीक आहे, ह्या सगळ्या घटकावरती प्रश्न विचारतात. तर आपण बघा शासकीय योजना कोणी सु-, कोणी अंमलबजावणी करत आहे? केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग. या शासकीय योजनेमध्ये किती योजना मर्ज करण्यात आल्या? तीन योजना, विज्ञान आणि तंत्रज्ञान, संस्थात्मक मानवी क्षमता निर्माण, संशोधन आणि विकास, नवोन्मेष, तंत्रज्ञान विकास आणि उपयोजन. ठीक आहे, अर्थात ही शासकीय योजना जी आहे प्रामुख्याने कोण अंमलबजावणी करत आहे? केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असणारा विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाकडून या योजनेची अंमलबजावणी केली जाते. आणि हा जो विभाग आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग, हा एक नोडल विभाग म्हणून ओळखला जातो. कशासाठी? देशातील वेगवेगळ्या विज्ञान आणि तंत्रज्ञान उपक्रमाचे आयोजन करण्यासाठी, तर ते वेगवेगळ्या उपक्रमामध्ये समन्वय घडवून आणण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी ओळखली जाणारी एक नोडल विभाग म्हणून विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाकडे पाहिले जाते. बरोबर. देशामध्ये विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष यांना प्रोत्साहन देण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाच्या माध्यमातून तीन वेगवेगळ्या केंद्रीय क्षेत्रातील योजना एका छत्राखाली आणलेल्या आहे, जी की पूर्वीपासूनच राबवली जात होते, ज्यांची माहिती आपण ऑलरेडी घेतलेली आहे. बरोबर का? अर्थात विज्ञानधारा योजनेचा लाभ कोणाला भेटणार आहे? तर बघा, ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत इयत्ता दहावीमध्ये आणि इयत्ता बारावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना इंटर्नशिप करता येणार आहे. कशाच्या माध्यमातून? विज्ञानधारा योजनेच्या माध्यमातून. बरोबर का? तर आता लक्षात घ्या, या योजनेमध्ये तीन व्यापक घटक समाविष्ट आहेत. त्यामध्ये कुठले कुठले? पहिला आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान, संस्थात्मक मानवी क्षमता निर्माण, दुसरा आहे संशोधन आणि विकास, तिसरा आहे नवोन्मेष तंत्रज्ञान विकास आणि उपयोजन. हे तीन घटक व्यापक प्रमाणे समावेश आहे, जे पूर्वी प्रत्येकी वेगवेगळी वेगळी योजना म्हणून अंमलात आणली जात होती, तर ते आता एकमेकांमध्ये मर्ज करून विज्ञानधारा योजना सुरू करण्यात आली आहे. अजून एक सर्वात महत्त्वाचं इन्फॉर्मेशन आपल्याला माहीत असायला पाहिजे, तो म्हणजे पंधरावा जो वित्त आयोग होता, बरोबर का? पंधरा वित्त आयोगाची कालावधी काय? दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षापासून दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षापर्यंत पंधरा वित्त आयोगाचा कालावधी आहे. तर त्या पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार विज्ञान शाखेसाठी एकूण किती खर्च प्रस्तावित करण्यात आले? तर विज्ञान शाखेसाठी दहा हजार पाचशे एकोणऐंशी कोटी रुपये खर्च पंधराव्या वित्त आयोगाने प्रस्तावित केली आहे. ही माहिती कोणी सांगितली? केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलेले आपल्याला दिसून येते, पाहायला मिळते. रक्कम किती? दहा हजार पाचशे एकोणऐंशी कोटी रुपये. ठीक आहे, हा देखील इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, चला मग आता तीन विविध योजना एकत्रीकरण करून ही जी निधी आहे दहा हजार पाचशे एकोणऐंशी कोटी रुपये, ती निधी वापरणं आता एक प्रकारे वापरण्यासाठी कार्यक्षमता वाढणार आहे. ठीक आहे, आता एकंदरीत ह्या योजनेचं महत्त्व काय असणार आहे तर बघा, आंतरराष्ट्रीय मेगा सुविधेच्या उपलब्धतेसहित मूलभूत संशोधन असेल, शाश्वत ऊर्जा असेल, पाणी असेल, अशा वेगवेगळ्या घटकामधील अनुवादात्मक संशोधन आणि आंतरराष्ट्रीय द्विपक्षीय आणि बहुपक्षीय यांच्या माध्यमातून एक प्रकारे सहकार्य केलं जाणार आहे, सहकार्य घडवून आणणार आहे आणि सहकार्याच्या माध्यमातून सहयोगी संशोधनला चालना मिळणार आहे. ठीक आहे, एकंदरीत या न्यूजवरती आणि आजच्या सेशनमधला पुढचा एक क्वेश्चन तयार होऊ शकतो, तो म्हणजे कोणत्या तीन योजना विज्ञानधारा या एकात्मिक केंद्रीय योजनेमध्ये विलीन करण्यात आलाय. पहिला आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान संस्थात्मक आणि मानवी क्षमता निर्माण, दुसरा आहे संशोधन आणि विकास, तिसरा आहे नवोन्मेष तंत्रज्ञान विकास आणि उपयोजन. चला यानंतर पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा महत्त्वपूर्ण क्वेश्चन लक्षात घ्या. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना कधीपासून लागू करण्याचा निर्णय नुकताच महाराष्ट्र राज्य सरकारने घेतलेला आहे. पर्याय क्रमांक एक, एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून, पर्याय क्रमांक दोन, एक मार्च दोन हजार चोवीस पासून, पर्याय क्रमांक तीन, एक जून दोन हजार चोवीस पासून, पर्याय क्रमांक चार, एकतीस मार्च दोन हजार चोवीस पासून. ठीक आहे, तर मित्रांनो लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्याचं मंत्रिमंडळाचं बैठक नुकतंच पार पाडले. त्या बैठकीमध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना, कुणाला, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राच्या धर्तीवरती केंद्राप्रमाणे नवीन सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, कधी घेण्यात आलेला आहे? अर्थात काल हा निर्णय घेण्यात आलेला आहे, बरोबर का? तर लक्षात घ्या, हा निर्णय कधी घेण्यात आला हा इम्पॉर्टंट नाही आहे. तर हा निर्णय घेतल्यानंतर ह्या योजनेची अंमलबजावणी कधीपासून केली जाणार आहे तो आपणासाठी महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, जो नवीन राज्यामध्ये लागू होणारा केंद्राच्या धर्तीवरती राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना, कोणती योजना? राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना राज्यामध्ये लागू होणार आहे एक मार्च दोन हजार चोवीस पासून. मग या ठिकाणी एक प्रश्न तयार होतो, असे काही जण असतील जे एक मार्च दोन हजार चोवीसच्या आधी निवृत्त झाले असतील, मग त्यांना ही योजना लागू नसेल का? अर्थात त्यांना देखील ही योजना म्हणजे राष्ट्रीय निवृत्ती योजना लागू असेल, पण त्यांच्यासाठी काही टर्म अँड कंडिशन असेल, ठीक आहे, ते त्यांना फुलफिल करावं लागेल. चला त्यानंतर लक्षात घ्या, राष्ट्रीय निवृत्ती योजना एकंदरीत त्या शासकीय कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने निवृत्ती वेतन देते. तर बघा, राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील जे काही नियत वयोमान आहे त्या वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी जर प्रस्तापित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प त्यांनी जर निवडला असेल, त्या निव त्यांनी निवडणं गरजेचं आहे बरं का. काय निवडणं गरजेचं आहे? सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प पर्याय त्यांनी निवडणं गरजेचं आहे. ते जर निवडलं असेल तर त्यांचा निवृत्त होत असताना शेवटचा जो काही पेमेंट असेल त्या पेमेंटचे पन्नास टक्के निवृत्ती वेतन त्यांना पुढं भेटत राहील. प्लस दरवर्षी महागाई भत्ता जो वाढेल तो महागाई वाढता महागाई भत्ता, ठीक आहे, म्हणजे महागाई वाढ जो आहे निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के कुटुंब म्हणजे जवळपास साठ टक्के कुटुंब निवृत्ती वेतन आणि त्यावरील महागाई महागाईसाठी त्यांना वाढ भेटेल. म्हणजे एकंदरीत शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत शासकीय कर्मचाऱ्यांना राज्यातील इथून पुढे म्हणजे एकतीस एक मार्च दोन हजार चोवीस पासून शेवटचा जो पेमेंट असेल, निवृत्तीचा आधीचा शेवटचा पेमेंट जो असेल त्याचे पन्नास टक्के निवृत्ती वेतन त्यांना भेटणार आहे. ठीक आहे, आणि ही योजना कधीपासून इम्प्लिमेंट केली जाणार आहे? राज्यामध्ये एक मार्च दोन हजार चोवीस पासून इम्प्लिमेंट केलं जाणार आहे. ठीक आहे, चलो जाणून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन. तो म्हणजे नुकतंच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आला, तो म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळांची स्थापना करण्याचा डिसिजन घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, कोणासाठी? ज्येष्ठ नागरिकांसाठी. ज्येष्ठ नागरिक कोणाला म्हणायचं? ज्या नागरिकाचं वय साठ किंवा साठ पेक्षा जास्त आहे त्या नागरिकांना आपण काय म्हणणार? ज्येष्ठ नागरिक. तर बघा, राज्यातील सुमारे सव्वा कोटीपेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिकांसाठी एक नवीन असा महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, मग या निर्णयामुळं राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना म्हातारपण, बेरोजगारी, आजारपण, विकलांगता यामध्ये एक प्रकारे या महामंडळाच्या माध्यमातून संरक्षण मिळणार आहे. ठीक आहे, एकंदरीत या संरक्षणामुळं त्यांचा जो काही वृद्धापकाळ आहे, ठीक आहे, म्हातारपण आहे, तर तो एक प्रकारे सुसह्य होण्यास मदत होणार आहे. ठीक आहे, कशामुळं? ह्या नव्याने स्थापन केलं जाणाऱ्या महामंडळामुळं. हे महामंडळ जो की या महामंडळाचं मुख्यालय कुठं असणार आहे? मुंबईमध्ये. ठीक आहे, या महामं या महामंडळाचं भाग भांडवल किती असणार आहे? पन्नास कोटी रुपये एवढं भाग भांडवल असणार आहे. आता मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक महामंडळ परत एकदा आपण पुढे भविष्यामध्ये चर्चेत त्यावरती डिस्कस करू. कधी? जेव्हा या महामंडळाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाची जर नियुक्ती केली जाईल त्यावरती नियुक्तीविषयी या घटका नियुक्तीविषयी या घटकाचा भाग म्हणून आपण परत एकदा या न्यूजवरती पुढे भविष्यामध्ये चर्चा करू. ठीक आहे, ज्यावेळेस या महामंडळाचे अध्यक्ष वगैरे ह्या महामंडळाचं कार्यालय वगैरे स्थापन केलं जाईल, प्रमुखांची नेमणूक केलं जाईल, अधिकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक केली जाईल, त्यावेळेस आपण परत डिटेलमध्ये यावरती डिस्कस करूया. ठीक आहे, म्हणजे मंत्रिमंडळाचे काही महत्त्वपूर्ण डिसिजन घेतले होते, अनेक महत्व सर्व डिसिजन महत्त्वपूर्ण होते. आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वपूर्ण दोन होते ते आपण या ठिकाणी कव्हर केले. ठीक आहे, चलो, म्हणजे मित्रांनो मी इतर न्यूज का कव्हर करत नाही, डिस्कस करत नाही? आपला हा डिस्कशन टू the point व्हायला पाहिजे, एक्झाम ओरिएंटेड असायला पाहिजे. ठीक आहे, माझ्या भावांना असं वाटलं नाही पाहिजे की आनंद सर काहीही डिस्कस करतात. So to the point discussion व्हावं यासाठी एक्झाम ओरिएंटेडच फक्त इन्फॉर्मेशन आपण या ठिकाणी कव्हर करतो. चला, ज्येष्ठ नागरिक कोणाला म्हणायचं? ज्या नागरिकांचं वय साठ किंवा साठपेक्षा जास्त आहे त्या नागरिकांना, मग ते पुरुष असू दे किंवा स्त्री असू द्या, त्यांना ज्येष्ठ नागरिक म्हणायचं. ठीक आहे, क्रीडा घडामोडीशी संबंधित असणारा लोकसत्ता पेपरमधला एक महत्त्वपूर्ण न्यूज या ठिकाणी आप चर्चेमध्ये आहे. थोडं वेळेअभावी मला हा न्यूज टायपिंग करून एक्सप्लेन करणं म्हणजे टायपिंग करणं शक्य नाही झाला, त्यामुळे मी या ठिकाणी लोकसत्ता पेपरचा कात्रण ॲज it is घेतलेला आहे. तर बघा, भारतीय खेळाडू तन्वी पत्री, खेळाडूचं नाव काय? तन्वी पत्री असं त्या खेळाडूचं नाव आहे. तर तन्वी पत्री या खेळाडूने चीन या देशामध्ये झालेल्या चीनमधील ते चेंगदू या ठिकाणी, चीन या देशातील चेंगदू या ठिकाणी झालेल्या अंतिम सामन्यामध्ये व्हिएतनामचे खेळाडू थी थू हुएन गुएला त्यांनी काय केलेलं आहे? हरवलेलं आहे. कशामध्ये? आशियाई अजिंक्यपद बॅडमिंटन स्पर्धेमध्ये. म्हणजे तन्वी पत्री हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? बॅडमिंटन, बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत. तन्वी पत्री यांनी काय केलेलं आहे? चीनमध्ये झालेल्या चेंगदू या ठिकाणी झालेल्या स्पर्धेमध्ये त्यांनी हरवलेलं आहे. कोणत्या खेळाडूला? व्हिएतनामच्या खेळाडूला. आणि स्पर्धेचं नाव काय? आशियाई अजिंक्य स्पर्ध बॅडमिंटन स्पर्धा. आशियाई अजिंक्यपद बॅडमिंटन स्पर्धेमध्ये त्यांनी हरवलेलं आहे चीनच्या खेळाडूला. कोणाला हरवलं हे इम्पॉर्टंट नाही आहे, पण खेळ भारतीय खेळाडूचं नाव आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, तन्वी पत्री. तन्वी पत्री का चर्चेमध्ये आहेत? कारण चीनमध्ये झालेल्या आशियाई अजिंक्य पद स्पर्धे बॅडमिंटन स्पर्धेमध्ये त्यांनी जेतेपद पटकवलेलं आहे. याआधी दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीसमध्ये अशा पद्धतीची कामगिरी कुणी केली होती? एक आहे त्यांचं नाव आहे सामिया इमाद फारुकी आणि दुसरे खेळाडू आहेत तस्नी तस्नीम मीर. म्हणजे तस्नीम मीर आणि सामिया इमाद या दोन खेळाडूंनी याआधी दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीसमध्ये अशा पद्धतीची कामगिरी केली होती, बरोबर का? मग ही जी काय आशियाई अजिंक्यपद बॅडमिंटन स्पर्धा चीन या देशामध्ये झालेली, या स्पर्धेमध्ये तन्वी पत्री हिने जेतेपद पटकवलेलं आहे आणि पुरुषाच्या सतरा वर्षाखालील एकेरी गटामध्ये जी दत्तू या खेळाडूने कांस्य पदक पटकवलेलं आहे. म्हणजे क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून आपल्याला आशियाई अजिंक्यपद बॅडमिंटन स्पर्धेमध्ये भारताशी संबंधित दोन खेळाडूंची नावं आपणासाठी इम्पॉर्टंट आहे. एक म्हणजे तन्वी पत्री, जे की पंधरा वर्षाखालील जेतेपद पटकवलेले आहे, आणि दुसरे खेळाडूचं नाव पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, त्यांचं नाव आहे जी दत्तू. जी दत्तू या खेळाडूंनी काय केलेलं आहे? या स्पर्धेमध्ये सतरा वर्ष वयोगटाच्या खालील त्यांनी कांस्य पदक जिंकलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या सेशनमध्ये एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू जेवढे इम्पॉर्टंट होते ते प्रत्येक न्यूज आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. जे मुलं मुली कंबाईन परीक्षेची तयारी करत असतील त्यांच्यासाठी विजयस्तंभ नावाचं बॅच लॉन्च करण्यात आलेलं आहे, सगळ्यांनी लक्षात घ्या. तर त्या बॅचमध्ये एनरोल करण्यासाठी Anand one coupon code use करा. म्हणजे तो बॅच जॉईन करत असताना Anand one coupon code use केल्यामुळे तुम्हाला थेट पंचवीस टक्के डिस्काउंट मिळतो. ज्यांना कोणाला हा बॅच जॉईन करायचे काही शंका असेल तर तुम्ही मला विचारू शकता. सोबतच कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काही विद्यार्थी हे आर्थिक अडचणीमुळे पेड बॅच जॉईन करू शकत नाहीयेत, त्यांच्यासाठी प्रहार नावाचं बॅच लॉन्च करण्यात आले, फ्री बॅच. आता तुम्ही म्हणाल की सर एक फ्री बॅच आहे, एक पेड बॅच आहे, दोन्हीमध्ये काय डिफरन्स आहे? फ्री बॅचमध्ये लिमिटेड शिकवलं जातो, ठीक आहे, आणि पेड बॅचमध्ये सगळा सिलेबस कव्हर केला जातो. ह्या दोन्हीमध्ये मेजर फरक आहे, ठीक आहे. तरी देखील तुम्ही ह्या फ्री बॅचचं देखील नक्कीच बेनिफिट घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही बॅचचं लिंक दिलेलं आहे, ॲप्लिकेशनची लिंक दिलेलं आहे. आज आता ताबडतोब सगळ्यांनी ॲप इन्स्टॉल करा, फ्री सेशनचा नक्कीच बेनिफिट घ्या. जसं यूट्यूबवरती फ्री सेशन होतात तसं ॲप्लिकेशनवरती फ्री सेशन होतात. दररोज आपल्या ॲप ॲपवरती आणि यूट्यूबवरती फ्री सेशन सध्याला सुरू आहेत मित्रांनो Winsdom आयच्या प्लॅटफॉर्मवरती. अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे यूट्यूबवरती दररोज सात डेडिकेटेड शिक्षक तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत, ठीक आहे. आपला हा एकंदरीत उपक्रम तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर लेक्चरला न विसरता लाईक करा. लेक्चर कसा वाटला, काही सूचना असतील तर ते कमेंट करून कळवा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना आपला हा लेक्चर सिरीज शेअर करा. परत भेटूया आज दुपारी एक वाजता Winsdom आयच्या ॲप्लिकेशनवरती. त्यामध्ये आपण काय करत आहे, डिटेल ॲनालिसिस करत आहे दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमधील चालू घडामोडी या घटकाचा. आजच्या सेशनमध्ये आपण दुपारी एक वाजता पॅरिस ऑलिम्पिक आणि म्हणजे जी काय आता ऑलिम्पिक स्पर्धा झाली त्या ऑलिम्पिकचा आढावा घेणार आहे, प्लस जी लोकसभेची निवडणूक पार पाडलेली आहे, ठीक आहे, त्या लोकसभेच्या निवडणुकीशी संबंधित राजकीय घडामोडीचा भाग म्हणून म्हणजे आज आपण दोन महत्त्वपूर्ण न्यूज डिस्कस करणार आहे दुपारी एक वाजता. तर दोन न्यूजमध्ये काय काय असणार आहे, एक पॅरिस ऑलिम्पिकबद्दल आपण डिस्कस करणार आहे आणि दुसरं म्हणजे जी रो लोकसभेची निवडणूक पार पडली त्याबद्दल डिटेलमध्ये आपण डिस्कस करणार आहे, जेणेकरून दोन्ही इश्यू खूप इम्पॉर्टंट आहेत आणि दोन्ही इश्यूवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर मित्रांनो या ठिकाणी थांबतो, परत भेटूया दुपारी एक वाजता. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मन लावून अभ्यास करा. Have a great day. Jai Hind all of you.